वरती घाट आहे, घाट पण बघून घ्या. गाडी चालली आपली 20च्या. मोबाईलची बॅटरी सेव्ह करू. मित्रांनो, हे दृश्य एवढं भारी वाटतंय ना, आतापर्यंत सगळ्यात भारी धबधबा माझ्या लाईफ मधला. मी इकडे बघा तुम्ही, कॅमेऱ्यात एवढं पाणी साचले बघा. ओम साईराम. निसर्ग प्रेम टीम NP आणि OSR NP block मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि पुण्यात आलोय आपण आणि पुण्यात आल्यावर म्हटलं की आपलं नियोजन होतंय ट्रेकला. आणि जरा म्युझिकचं जरा कमी करतो, गुगल मॅप खूप वरडतोय. मी आणि माझे मित्र काय आहेत, नेहमीप्रमाणे आपला ट्रेकचा जो ऑर्गनायझर आहे, जो ट्रेक ऑर्गनायझर करतो तो सागर नवले आणि आपले शांत आणि सभ्य महेश पाटील आणि त्याच्यासोबत नवीन आपल्या ट्रेकसाठी आहेत तुषार. आणि आपण सगळेजण आता निघालोय नाणेमाचे कुठं रे वॉटरफॉल, ते माहिती आहे धबधबा कुठल्या एरियात?
वॉटरफॉल. वेल्हे.
वेल्ल्यामध्ये. काय नाव मगाशी म्हटलं? नाणेमाची. मी पण विषय कसा असतो, मला सगळं माहित असतं पण नाव लक्षात नाही राहत. आता हे तुम्ही साईडला बघू शकता, पांढरी झालेली केस, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम येतो. सागर काय एन्जॉय करत नाहीये आपला बिचारा, काहीतरी युट्यूब मध्ये रेसिपी बघत बसलाय. आणि मेन गोष्ट दुःखाची बात ही आहे की फोनची स्पेस कमी करायला मी युट्यूब डिलीट मारले आणि युट्यूबचा मला ID password माहित नाही. रिकवर करून आपण जाऊयात. आता आपण आहे कात्रज बोगद्याच्या अलीकडं, तुम्ही बघू शकता. चला तर मग जाऊयात आणि एन्जॉय करूयात आपलं वॉटरफॉल आणि तिथंच डायरेक्ट गेल्यावर व्हिडिओ बनवूयात. आपण कात्रज बोगद्यापाशी पोहोचतोय आणि वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त छान झालं एकदम. आणि नंतर आपल्याला व्हॉइस ओव्हर करता येईल. इकडनं पण बघा सगळं. आणि डायरेक्ट आता बॅटरी वाचवून आपण वॉटरफॉल जवळच जाऊन व्हिडिओ बनवूयात. अजून बाकीचं सगळं सामान घेतलेलं आहे, राहिले फक्त टॉर्च. लास्ट टाइम टॉर्च घेतल्या नव्हत्या. ओम साईराम मित्रांनो. आणि आता आपण <clears throat> बोरच्या पुढे आलोय, गुळाचा चहा पिला आणि बोरचा डॅम लागला इथं आणि पाणी खूप कमी आहे. आपण नाणेमाची वॉटरफॉलच्या थोडं जवळ आलोय आणि तिथून आपल्याला जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. बाहेर धुकं वगैरे भरपूर पडल्यात. तुम्हाला बाहेरचा सीन दाखवतो बघा.
तुम्ही बघू शकता बाहेर किती धुकं पडले. आणि हे भोरचा डॅम आहे आणि डॅम मध्ये पाणी खूप कमी. लास्ट टाइम आम्ही गेलतो इथं 2-3 वर्ष माग, तर एवढं पाणी साचलेलं. हे बघायला आता पाऊस थोडा कमी झालाय आणि वातावरण एकदम शांत झालंय. आणि जाऊन पुढं आपण जाऊयात डायरेक्ट जिथं नाणे माचीचं आहे, त्याच्या अलीकडेच आपण <clears throat> video बनवायला चालू करू, कारण आपण एवढ्या रात्री निघालोय. मित्रांनो, आज वर्षाची आषाढी एकादशी आहे आणि आत्ता ही मी टॉर्च लावून पाहिली आणि आपला जो बालक आहे भक्त पांडुरंगाचा, त्याची उपवासानं एवढी भूक लागली, काय हाल झालेत बघा. आपला बालक कसा हसतोय हा बघा. आणि अयो!
जेवायला थांबव पहिल्या
आणि हा म्हणतोय पहिल्यांदा जेवायला थांबू वाटत. तुम्ही हा बघा मित्रांनो, मी उपास न करण्याचं कारण आता त्याचं तोंड बघा कसं आहे.
हॉटेल पण नाही पण
मगाशी कसा ऍक्टिव्ह होता, खिचडी खाल्ली, दही खाल्ली, वेपर्स वगैरे खाल्ले. म्हणून आहे ना, उपवास हा आपल्यासाठी करा, देवासाठी करू नका. तुमचा आत्मा तडपडतोय एवढा आणि असं आणि तसं. दुसरा बालक तू कधीपर्यंत करणार आहे उपवास?
आता लगेच सोडणार आहे, लगेच लगेच.
अरे हा पण भक्त ढूस झाला आणि मेन भक्त आहेत ज्यांचा गुरुवारी उद्या पण उपवास आहे. तुमचं काय म्हणणं आहे दादा, हॉटेलवर थांबवून उपवास सोडणार आहे तुम्ही?
नाही, आम्ही कंटिन्यू करणार आहे.
हा, या बालकांची तब्येत पण बघा कशी आहे. फक्त हे कट्टर आहेत. आणि आपल्या याच्यावर फॉग जमलाय, टर्न पण मारता येणार. लाईट बंद करू आणि जाऊयात आपल्या ट्रेकला पुढं. नो, तुम्ही इथं बघू शकता काय सापडले इथं, काही प्राणी संभोग करतायत.
पार्किंग लाईट लावली.
Oh my god, sorry sorry दादा, डिस्टर्ब झालं त्यांना. Sorry sorry, continue guys, continue, bye bye. आणि हे बघा मित्र, आषाढी एकादश चे उपवास करणार आहे आणि हा उद्याचा पण गुरुवार करणारा कसा मॅगी खातोय बघा. हा बघा, हा बघा. आणि याला तर भूक
भूक लागली होती, भूक लागून इतकं डोकं दुखत होतं, त्यामुळे खाल्लं.
आणि याला तर भूक कंट्रोलच नाही झाली. आणि आपला तर विषय सोडा बघा, गरम गरम मॅगी. बिचारी आपली डॉल्फिन बाहेर उभी आहे. तिला हाय करायला लावतो.
मग काय आता
तुम्हाला मजा दाखवतो. हे बघा, गरम गरम मॅगीची मजा
आणि घरात बसून खायला ही मज्जा नाही येत.
आहे का? वाफा. असं एन्जॉय करा. उपास बिपास नंतर करा म्हातारपणी. खावा पिवा, पुढे मस्त हॉटेल शोधू आणि मस्त जीव्यात एन्जॉय करूयात. बाकी काय नाही, ठेवतो चार्जिंगला लावतो फोन. मित्रांनो, हे बघू शकता मस्त फॉग आले आणि पोरांचा उपवास सोडून त्यांना खूप भारी एनर्जी आली आहे आणि समाधान वाटतंय. म्हणून उपवास करताना व्यवस्थित करा. आणि हे बघा, समोरचा रोड आम्हाला काही दिसत नाहीये. हळूहळू गाडी चालली आपली 20च्या स्पीडनी आणि ड्रायव्हर आपले चेंज झाल्यात, सागर ड्रायव्हर, आणि त्यांनी एनर्जी पण घेतली आहे, त्याच्यामुळं गाडी व्यवस्थित जाणार आहे.
आणि आपण जाऊयात हळूहळू. मी रोडवर गायडन्स काम करतो आणि ठेवतो फोन, तुम्ही बघा धुकं. मित्रांनो, काळा भोर अंधार आहे आणि रोड काहीच दिसत नाही. ही गाडी आणि पुढे रोड, हा बघा भयंकर असा अंधार आहे आणि तुषारची जरा फाटली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे एक छोटासा धबधबा आलाय आणि एकदम छान वातावरण आहे. आपण काय खाली उतरणार नाहीये आणि सागर एकटा उतरलाय, एकटाच नाचतोय धबधब्याजवळ. चला. आणि मित्रांनो, इथं आपल्याला एक साप भेटलाय. हा बघा, एकदम हिरवा. वाव, काय मस्त साप आहे हा. मलाच गाडीतनं दिसला. आणि एक मिनिट, टॉर्च चालू करतो फोनची. पूर्ण हिरवागार असा साप आहे हा, एकदम छान. थांबे, हलवू नका, हलवू नका. मला गाडीतनं दिसला, एकदम हिरवा साप आहे. किती कमीत कमी 3.5 2.5 फूट असा. मित्रांनो, त्या तिथे थांब ना एक मिनिट, त्या तिथं साप आहे आणि या इकडं दरड कोसळलाय.
सोड ना मला.
लवकर चला इथनं प्लीज. वरतून बघा जागा कशी आणि उगाच हे नको व्हायला. लवकर चला बाहेर. आणि इथे एक पाण्याचा कुंड आहे, आतमध्ये बघू शकता. ए लवकर चल, लवकर चल, चला. ते पाण्याचं कुंड आहे, पाणी पितात तिथनं. लवकर चला, इथं दरड कोसळलेले, लवकरात लवकर हळू. ए बसली का? मित्रांनो, ओम साईराम. अजून एक साप मिळालाय. बघा कसला मोठा आहे आणि कसा पळतोय बघू शकता तुम्ही. अयो बघा, ए जरा पुढे लाव ना टॉर्च. त्याला डांबरीवरतून चालता पण येईना सापाला आणि लय जोरात पळतोय साप. मित्रांनो, आता कुठलं हॉटेल होतं? शौर्य कोणतं तर हॉटेल होतं. जेवण मस्त झालं आणि सगळ्यांचं पोट भरलं, एनर्जी आली, उपवास मोडलाय. बाकी पुढचं काय बोलू नका तुम्ही. आणि बिरवडी या गावात आहे, <laughs> आधीच वॉर्निंग दिली. हे बघा गावातले लोक मस्त अजून जाते आणि मस्त राईस वगैरे खाल्ला आम्ही, मजा आली.
काय खाल्लं तू ते सांगायचं नाही का?
आणि मला व्हिडिओ आधीमध्ये कोण जर बोललं तर एडिट करावी लागेल. सागरनं पण छान गाडी चालवली. आम्हाला वाटेत 2 साप दिसले. मी आज लाईफमध्ये एवढा खुश आहे ना, एवढा म्हणजे काय बोलू शकत ना. मला अजून पण इच्छा आहे की भरपूर साप दिसावे, फक्त त्या सापाने आम्हाला काही नुकसान करू नये हे याची भीती आहे, बाकी काय नाही.
Beyond the world. बघू मग.
मगाशी मी सापाला पण हात लावला, आता मी हात धुतले नाही तर मला एवढा त्याचा सॉफ्ट फील होत होता. जाऊ दे, बिरवडी गावात आपल्याला नाणेमाची या गावात जायचंय. मी पूर्ण व्हिडिओ बनवतो आणि सगळ्यांनी बघा, परत रात्री चुकू नका. आम्ही रात्रीचा ट्रेक करतो कारण तुमच्यासारखी लोक म्हणजे दिवसा तिथं गर्दी केलेली असती, म्हणून Night trek करून आम्ही निवांत एन्जॉय करून जातो.
मला एकांत आवड.
हा, आणि एकांत आवडतो आम्हाला. आणि हा माझा मित्र आहे, याचा मला एवढा सपोर्ट असतो ना, कुठल्याच गोष्टीत नाही म्हणत नाही. आणि हा जरा मित्र आहे महेश, कुठे गेला बघा, अंधारात बसलाय. तो आम्हाला डिमोटिवेट करायचं काम करतोय. तो म्हणतोय एकटा आम्ही गाडीत राहणार. त्याला एवढं घाबरवलं, गाडीत जर एकटा राहिल्यावर काय काय परिणाम होतील. आणि हा एक मित्र, मित्राचं नाव विसरलो मी, नाव सांग रे भावा.
तुषार, तुषार.
तुषार. तुषार हा मित्र असा आहे, त्याची एवढी फाटली आहे, तो म्हणतो मी पुढे पण नाही थांबणार, मागं पण नाही थांबणार, मध्ये थांबणार. का? कारण त्याला भ्या वाटते. अरे म्हणलं पुढचा पुढे पळून जाणार, मागचा मागं पळून जाणार, राहणार तू एकटा मध्ये, टार्गेट कोण असणार मधला. पण त्याला मी उदाहरण पण दिलं, डिस्कवरी मध्ये पण मागच्या आणि पुढच्या प्राण्यांवर वाघ किंवा कुठलाही प्राणी हल्ला करत नाही, पहिला मधला. पण तरी पण त्या मित्राची डेअरिंग बरा, मी मधी थांबणार आणि येणार, काही होऊ दे. पुलावर पाऊस पडतोय मित्रांनो, आणि आपण आता पुलाच्या वरतीच आहे आणि जाऊयात लवकर आतमध्ये गाडीत. हा भिजलो जरा पावसात.
लवकर लवकर काचा वर घ्यायचं, काचा वर घ्यायचं.
मित्रांनो लय भयंकर पाऊस पडायला लागलाय आणि एवढा जोरात आत्ताच पाऊस झालाय, पुढं जाण्याची काही शक्यता दिसत नाहीये. शक्यतो या पावसामुळे मला वाटतंय आपण सकाळीच गेलेलं बेटर आहे. फक्त पुढं गावाचा अंदाज घेऊन येऊयात आपण परत, कारण ह्या पावसात तर आपल्याला ट्रेक करायला जमणार नाही. हळू घे, हळू घे, हळू. या इथं बोर्ड लावलाय आपल्याला वाकी गावचा. हा बघा, वाकी 2 किलोमीटर आहे आणि खाली पण दिसतंय. या साईडला जायचंय. या इथं 2 रोड फुटल्यात, पहिला राईट आणि परत दुसरा एक राईट. आणि हे वाकी गाव आलंय, गावात बुलेट वगैरे दिसतंय तिथं. आपण वाकी गावपासून राईट टर्न घेतलाय आणि परत अनुराग हॉटेल लागले आणि तिथून लेफ्ट घ्यायचंय आपल्याला. मित्रांनो, फोर व्हीलर जर तुमची 4x4 किंवा पॉवरफुल 200 2000 CCच्या पुढे जर असेल तर तुम्ही प्रयत्न करा यायचा.
ऍक्च्युली पावसामुळे प्रॉब्लेम.
ॲक्च्युली पावसामुळं गाडी स्केट होत होती आणि त्याच्यामुळं आपली गाडी पुढं काही जाऊ शकली नाहीये. सो आपण युटर्न घेतलाय आणि पुढं जिथं गाव आहे त्या ठिकाणी आपण रात्री स्टे करूयात आणि सावकाश घे गाडी. टेंट लावूयात कारण वर जाणं शक्य नाही आपल्याला. टेंट बाहेर काढलाय गाडीच्या आणि इथं एक अनुराग हॉटेल म्हणून आहे, तिथं टेंट लावतोय.
आणि अशा तऱ्हेने आम्ही टेंटमध्ये आलोय आणि हा सागर आणि टेंटमध्ये एवढं गरम होतं. महेशला रेंज आहे, स्नॅप पाठवतोय तो आणि माझी व्हिडिओ धर की. आणि हा आहे मी. बघा, एवढं गरम होतंय बाहेर, एवढा पाऊस पडतोय, काय सांगायला नको. रोडची चुकामुक झाली खतरनाकपणे. आणि आता झोपूयात निवांत. झोप तर काय लागणार नाही. तुम्ही पावसाचा आणि बेडकांचा आवाज ऐका. हा आमचा टेंट आहे. इथं दोरी आहे कपडे वाळत घालायला. दोरीवर मी शर्ट वाळत टाकतो. नको बाबा ना, चावायला लागले काय तर. झोपा, उद्या पोचूयात लवकर सकाळी. आणि तुम्ही पावसाचा आवाज ऐकू शकता, प्राण्यांचा, जनावरांचा, बेडकांचा आवाज येतोय, रातकिड्यांचा. पाऊस खूप जोरात पडतोय, पण आम्ही सेफ ठिकाणी आहे, काय विषय नाही. सगळेजण झोपलेत निवांत, बघू शकता अशा तऱ्हेने. रात्रीचे 1 वाजून गेले तर मला काही झोप लागेना.